काय सुटलाय का?
या ना इकडं. हा सुटलाय.
हा?
हा पकडा घ्या.
तरी पण ते बघा तिकडे हृदयचं हे दिसते आणि इथं आपलं हे लावलेले. ए अगं अगं वडलं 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 असे का वडलं? अगं हळू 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 ना हे. तर चला मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर उशीर झाला खरं तर यायला, 3:30 वाजलेत आता आणि आम्ही आलो आहे याच्यावरती, नदीवरती. बघा इकडं असे का ते येऊन लगेच रेडी झाले. तर चला रॉड फिशिंग करायचे मित्रांनो, मोठ्या माशासाठी ट्राय करायचे खूप दिवसानंतर आणि मस्तपैकी रेसिपीसुद्धा बनवणार आहे. बघू आधी तर मासे किती लागत आहेत. हे बघा असे का आले आलं बनवून घेतलं आहे घर, म्हणजे घरूनच आम्ही बनवून आणलं. पीठ वगैरे येऊन फक्त मळायचं होतं, तर ते फक्त आशिकाने मळलं आणि लगेच आता रेडी झाली. हृदयाला गळ टाकून दिले आणि आशिकाचा चाललाय प्रयत्न. बस ना बोलू ठिकाणी हृदयने हृदय अर्थ याच्यापाशी तर मासं उडतात रे. हां, मला वाटतं तुलाच लागणार आहे पहिला मासा का नाही. तर आता आहे ना मित्रांनो सगळं हे केलं आहे, सेटअप लावून ठेवलं आहे, म्हणजे आशिकाने त्यांनी पण गळ टाकलेत आणि मी सुद्धा तिकडल्या साईडला 2 बाटल्या लावून ठेवल्यात. बघू जाळं पण आणलं मित्रांनो मळ्या माशांचं आपण. हे बघा, तर इथं मला माहीत नाही की ते म्हणजे मासे लागतील की नाही, पण टाकून तर ठेवू, बघू जर लागले तर, म्हणजे कारण खूप कमी वेळ जर लागले मासे तर दोन्ही याच्यामध्ये मस्तपैकी आपल्याला रेसिपी पण बनवायला होईल. मग
पप्पा लागलेला लागलेला.
लागलेला हा का?
हा
मग
मग सुटला का?
लागलेला मग कसं काय सुटला रे?
टाक टाक लागणार आता माझ्या हृदयाला. हे बघा तिकडे पोर आहेत ना, रॉडने fishing करतात. तिकडे ते काका ट्यूबवरती जाळं टाकून मासे पकडतात मस्तपैकी. आणि यांचं काम चाललं आहे इकडं मस्त मळ्याचं जाळा सोडायचा. बघू किती मळे मासे भेटताय, कारण आपल्याला रेसिपी पण करायची.
हा भारी वाटतंय का ते?
<laughs> हे बारीक बारीक मासे आहेत ना, ते खातात आधी. मोठा मासा, हां मोठा मासा आला ना की डायरेक्ट मग घेऊन जातो डायरेक्ट खाली. आणि खाली घेऊन गेला का मग वडायचा. बारीक बारीक मासे आधी खाता येत. तर खूपच वेळ झाला मित्रांनो, बघा इकडे लावून ठेवलेत आणि इकडे असे गंते पकडतायत. बराच वेळ झाला, मासा अजिबातच खात नाही. जाळं तसं टाकलं आहे आपण, पण तरी पण ते बघा तिकडे हृदयचं हे दिसते आणि इथं आपलं हे लावलेले. ए अगं अगं वडलं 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 अशी का वडलं, अगं हळू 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 ना, हे मग मंद वडतंय का? थांब थांब माझ्याकडे दे.
आता तिकडे गेल्यावरती थांबा थांबा थांबा.
हां माझ्याकडे दे, माझ्याकडे दे, हां माझ्याकडे दे.
या हा हा मासा लागलाय बघा खूप दूर वेळानंतर.
चांगलं मोठं बरं का ते.
हा ना,
आलं का?
हा बराच मोठा लागलाय ना. दिसला दिसला तसे. कोणते पण कानूस आहे.
रहू रहू
जमू द्या जरा, नाही तर सुटून जायचं. ग बाई, अयो कान कोणता मासा आहे?
रहू रहू.
रहू मासा आहे. अयो किती मोठा आहे. हा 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 एकच नंबर काम झालं. खुश का? परत चालाय तो.
काच आहे बरं का इथं. अरे
केलंय आता बंद केलं का? हे बघ.
हा एक
हा मस्त मस्त.
एवढे वेळ वाट बघितल्यानंतर पहिला मासा लागला आम्हाला.
हा ना. परी काय लागलं का?
मासा.
ए बाबा हळू. कशाचं असं पिशवी आणले का आता तरी?
हा, गोळा तरी जाऊन देईल त्याला त्याला मी.
<laughs> दाखवा. काढलं का ते गळातून काढलं?
हे बघ. हा, गळ्यात गळ्यात आधीच निघाला ना.
हा एकच नंबर. खुश का?
दोन येत झाले आपले का नाही?
हे बघ, हे बघ, हे बघ, आता उडायला सुटून
मी तर ती माझी काठी अशीच फेकली रे, बघ रे.
तर बराच वेळ मित्रांनो जाळा टाकून जाळ ठेवलाय आपण आणि एक मासा पण लागला आता बऱ्याच वेळानंतर. तर चला आता जाळं काढूयात, बघू जाळ्याला किती मासे आहेत. आणि गळ वगैरे सेट तर सगळं लावून ठेवलंय, हृदयला ठेवलंय बघायला.
बऱ्यापैकी जाळा काढून आणले बघा, कारण तिथं पिशवी आथरले ना, त्याच्या पुढच्या साईडला ते थोडीशी बारीक बारीक झाडं दिसत, तिथपर्यंत आपलं जाळं होतं, तिथपर्यंत काढून आणलेलं आहे त्याने. आता उत्साह लागले किती मासे मिळत आहे की नाही मिळत. आता मोठा मासा लागला पण त्याला सुरी पण नाही आहे.
असं कापायचे का मग?
तू कापून देते का?
नाही.
का ग परू?
मग त्यांनी कापून देऊ?
येते अ मग आपण दातानेच कापू ना मासा. तू कापशील का? तुझे दात चांगले आहेत, बघू दे, ते दाताने निघतील.
नाही.
हे तर काय हसतच आलेत मग, काय मरे मासे लागलेच असतील ना हो? लय लागलेत ना.
टाकलेला
हा ना, खोल आहे हो.
आणि आपल्याला नदीचा अंदाज पण नाही ना.
आणि इकडच्या नदीचा अंदाज पण नाही आपल्याला किती खोल आहे वगैरे.
मस्त कुठलं टाकलं बरंच लय घेतलं
बापरे, आता ते काढायलाच मला वाटते रात्र होणार आहे.
<laughs>
हा
हे बरंच लय घेतलं होतं बघा, भरपूर मासे लागले. असं वाटलं नव्हतं इथं मासे लागतील म्हणजे, कारण की घाबरत घाबरत एकदम कडेकडेने जाळं टाकलेलं. पण एक हा एकदम मस्त मोठे मोठे मळे लागले.
साईज पण एकदम भारी.
ते चला आता काढून घेऊया.
बघा, मी तर तुम्हाला सांगितलं होतं की घरी जाऊनच मळे मासे आपण फ्राय बनवू, पण आता भूक पण लागले पोरांना, तर 5 वाजले ते म्हणजे थोडेसे आपण आहे ना मळे मासे मस्त फ्राय करू, कारण मी चपाती पण आणली घरून. मस्त थोडेसे खाऊ आणि घरी जाऊ. हे का चूल तर बनवून झाली माझी, चूल पेटवायची आता फक्त मी अंदाज बघतीये. हे बघा कढई आपली वटते का, कढई मस्त पैकी वटतीये. ते मळे मासे आपले साफ करून घेऊन आले डायरेक्ट.
हा साफ करून आणला.
ठीक आहे ठीक आहे, पोरांना घेऊन ये इकडं.
हा ना, खरं तर ना मित्रांनो आज आपल्याला मोठा मासा करायचा होता, पण या आशिकाच्या चुकीमुळं आता बारीक मासा खावा लागणार आहे.
हा ना, सुरीच नाही आणले. हा ना, पण मळे मासे पण सुंदर होतील हे का तर एवढे तर.
हा फ्राय बनव आज, फ्राय अशी का.
हा मस्त फ्राय बनवते नुसते तेलात.
हा आज मस्त फ्राय बनव. गळ इथं टाकतो ना आपल्या
पण आता बास करा की तुम्ही, ते हृदय ना अजिबात दमते नाही बाबा,
शेजारी लागला तुला लागला तर लागला.
शेवटपर्यंत टाकीतच राहायचं.
हा मग होते ना हे ओढलेला.
हा
अरे खरं
लागतंय काय मग आता मासं वाटत आहे लगेच लागतंय वाटतंय, त्याच्या अंगावरच पडला का काय?
हा
<laughs> हा हा हा
ओढलेला अगे खरं खरं ओढलेला. खाली असं जाता जाता ना लगेच ओढलेला.
हा हा हा
आई
लागू शकतो का नाही माझा
काय
मी पाण्यातून आली.
येते पाण्यातून आले तू, मग आता काय करायचं?
मी
दगड पाहिजे तरी बारीक मी इकडे येता येता अशी काय चूल पण करून कढई सुद्धा वर ठेवली.
हा
<laughs> बघा.
आम्हाला मळे मासे खायचे काय गं?
हा ना,
मी एवढे म्हणलं आता चपात्या करून आणल्यात नाही लागत का काय त्याच्यात नदीवर.
हा नाही खरं तर माझा प्लॅन झाला होता मित्रांनो की घरीच जाऊन बनवायचा, कारण की मूड ऑफ झाला ते हे नाही सुरी नाही आणली म्हणून. पण म्हटलं ठीक आहे चला आता आलोयच तर आपण मळे मासे सुद्धा बनवू शकतोय. तर आता तेच बनवूयात, मस्त फ्राय करूयात आज. आज कालवण नाही करायचं, आपण चपाती आणली त्याच्यामुळं. मसाला लावून ठेवायला लागला ना माशांना, कसं काय करणार आहे?
नको नको डायरेक्ट टाक.
डायरेक्ट मासा टाकणार आहे का याच्यामध्ये? ठीक आहे चल टाक. दिलं इथं आपलं बघ.
हा ना, मग मसाला
तर एकदम साध्या पद्धतीने मासे बनवणार आहे मित्रांनो, पण एकदम टेस्टी होतात तसे. तर बघा आज आशिकाने आधी तेल टाकून घेतले.
मसाला टाकते,
हां मसाल्यांचा डबा हा भारी आहे का ना, बरा पडत आहे एक एक मसाला नेण्यापेक्षा याच्यामध्ये.
चपाती द्या ना.
तर बघा हळद टाकले, त्याच्यानंतर लाल तिखट,
लाल तिखट, चिकन अरे रे रे रे, मसाला केला का मासा?
चिकन मसाला आणि काय काय मसाला टाकले. <laughs> चिकन मसाला टाकला मित्रांनो, गरम मसाला टाकला आणि धना पावडर टाकली त्याच्यामध्ये. ते बघा ते लई वेळ झाला ना त्याच्यामुळं लगेच तापला. आणि त्याच्यामध्ये आपण साफ केलेले मासे मित्रांनो, मी वरतून येतानाच त्याच्या आतडी वगैरे काढून आणलेली, ते टाकले बघा मस्त. मसाल्यामध्ये एकदम असं फ्राय करून घ्यायचं आपल्याला बघा.
चपाती द्यायची काय नाही?
अगं हो जरा शिजू दे तर मासे. बरे हा भूक लागली नाही का बरोबर?
भूक लागले हो.
चपाती खायची.
आई देत नाही चपाती.
मस्त दिसतंय ना, तोंडाला पाणी यायला लागलंय डायरेक्ट.
हा ना बघा एक नंबर. तर आता शेवटी मीठ टाकून घेते मित्रांनो मसाल्यामध्ये. बघा मस्त फ्राय करून घेतले आणि अशी का नाही आता मीठ टाकले त्याच्यामध्ये. तर आता एक 10 मिनटं लागतील फक्त, मस्त तळून घेऊयात फक्त याच्यामध्ये तेलामध्ये मस्तपैकी, म्हणजे आपले मासे रेडी होतील. तर ही एकदम साधी सोपी रेसिपी आहे मित्रांनो, एकदम मस्त. पण मळे मासे आहेत ना असे एक नंबर लागत जगाचे. जेवण बनवता बनवता सुद्धा आम्ही इकडं जवळ एकदम आणून टाकलेत. <laughs> हे एक उम्मीद से की और एक मछली लग जाएगी.
लागलंय जाणून.
<laughs> हे बघा इकडं अशी कसं चाललेलं आहे, झाकण ठेवलंय आता त्यांनी. तर चला आता मस्तपैकी शिजेल मित्रांनो आणि मग जेवण करूयात. बघा हाच मासा, हा ना हाच मासा बनवायचा होता खरं तर.
हाच मस्त बनवायचा होता आम्हाला, मस्त आहे. पण माझ्याकडनं सुरीच घरी राहिली नाही का, विसरून आलो आम्ही सुरी.
हा ना
मग त्याच्यापेक्षा मग आता आणि चपात्या पण आणलेल्या, पोरांना भूक पण लागलेली. मग मळे मासे आम्ही थोडेसे फ्राय बनवलेत.
हा तर चला हे बघा बनवलंय, बघू जरा. हा तर बघा मळे मासे फ्राय सुद्धा झालेत मित्रांनो. हे बघा एकदम सुक्के बनवलेत आज मस्त बघा.
सुक्के झाले.
तर चला आता जेवण करून घेऊयात, थोडे वेगळे आज.
देख ना, ए, वाजू नको.
ए वाजू नको येड. बसलो मित्रांनो आता जेवायला, कारण की लय संध्याकाळ होत आले बघा, आता अंधार पडेल त्याच्यामुळे. चल हृदय.
ये 6 वाजलेत रात्रीच्या, तरी त्याचं वडायला लागलंय.
हा ना दे इकडं.
त्याच्यात लागायला लागत होतं एक.
हा ना एक लागायला तर हृदयाला माया. हे बघा मस्त पैकी आता
चल पडूया.
इकडे.
मासे मळे मासे फ्राय केलेले मित्रांनो.
लागलंय लागलंय ग त्याला, लागलंय.
हा लागला ना रे,
हा आई शपथ, केवढा लागलाय.
अरे मोठा लागला, मोठा लागला हृदयाला डायरेक्ट.
अरे थांब गोंधळू नको जाऊ, थांब गोंधळू नको.
थांब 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 थांब. अरे बाबा गेला रे. बाबा चप्पल पण नाही घातली इकडं. काय रे?
थांब, थांब, थांब. आत्ताच आम्ही म्हणत होतो लागायला पाहिजे हृदयाला, लागायला पाहिजे, आणि फायनली हृदयाला. अरे काय सुटलाय का?
या पप्पा, या ना, या ना इकडं. हा सुटलाय.
हा
हा पकडा घ्या पप्पा, पकडा बरं.
अरे असं का तिकडे बाहेर सुटले?
उठी उठल्या का नाही पप्पा?
उचल उचल उचल. ए नको येऊ, नको येऊ अशी का.
पकडा की पप्पा.
ए नको येऊ, येतो येतो आम्ही, मासे येऊ दे. सोड बरं मला.
नको, तुम्ही पळून.
हा सोड सोड.
सोडला गेला.
अरे अरे गेला. अरे बघा हृदयाला वास आलाय. आपण लागला तोच आहे. तर बघा मित्रांनो, हृदयाला लागला शेवटी. आम्ही म्हणतच होतो आताच की लागला पाहिजे, लागला पाहिजे. fishing ची ही तर मजा असते मित्रांनो, कधी मासा लागेल सांगता येत नाही. बघा आता सगळं आमचं झालं होतं आता, आणि जस्ट मी खायला बसलो होतो आणि <laughs> असं आलं, हृदय जाम ओरडतोय तिकडून. बघा मस्त पैकी बघू.
फक्त म्हणलेच मी की नाही नाही का, असं जेवायला बसलं तरी पोरगा येईना हो.
हा ना, लागायला पाहिजे म्हणतो ती का ना.
म्हटलं लागायला पाहिजे ते.
दोन झाले बघा, दोन झाले,
हा, बरीच भारी साईज आहे ना.
एकच नंबर झाला हा काम. आम्ही आताच म्हणतो होतो, लागायला पाहिजे हृदयाला, लागायला पाहिजे, आणि जस्ट म्हणता म्हणता हृदय ओरडतोय, म्हणतो लागलं इकडेला.
लगेच म्हणत होते पप्पा वाढायला.
चला आता जेवण करून घेऊयात. आता ना
पडला काय
आज डायरेक्ट झणझण येते.
तिखट झालेत काळणे झालेत, मस्त झालेत ना.
हा नाही मस्त.
चपाती दे.
काय तुला चालू
नको बरं, चपाती
काय नाही का चालतो.
चपाती द्या ना तिला.
नको चपाती.
नको म्हणते, द्या चपाती तिला. आघाव येते.
आई असं चुरा चुर करून टाकलेलं ना, तिथं मासा आला. मी असं टाकलं ना तर डायरेक्ट वाढायला लागला आणि असं वाढलं तर डायरेक्ट
त्याच महत्वाचं आहे, आल्यापासून ती खुशी होती त्याची, त्याचं ऐकून घ्या पहिल्यांदा.
अरे बाबा हा ना.
द्या मला चल.
तर चला आता बघा आशिकाने घेतले मस्तपैकी चपातीवर मला मस्त. खरं तर बाजरीची भाकर लागत होती, मग अजून एक नंबर झाला असता. का ग बरोबर?
मस्त झालं बघ, पोरला पण आले. एकच नंबर
दे ना दादाला.
एक नंबर झाले. हृदयला दे, हृदय आता जाम खुश आहे.
मस्त झाले ते.
हृदयाला द्या एखादा मासा. हृदयाला आता झोप येणार नाही आज.
मला मासा लागला.
तर चला मित्रांनो आता जेवण करून घेऊयात. बघा मस्तपैकी आम्ही नदीच्या किनारी बसलो, एक नंबर असा
हा ना,
ना
एकदम वातावरण झालंय संध्याकाळचं. तर चला आता जेवण करून घेऊयात, भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा ना, हा ना.
चला बाय बाय.